मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील भारताच्या दमदार विजयानंतर क्रिकेट प्रेमींकडून भारतीय संघाचं कौतुक करण्यात येत आहे. मात्र यानंतर राजकीय वर्तुळात वेगळंच राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. विधानसभा निवडणुकीसंदर्भात शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी विधानसभेची तिकीट मलाच मिळणार आणि मीच जिंकणार असा प्रगट दावा ठोकलाय. बुधवंतांनी आज सिटी न्यूज कार्यालयाला भेट देऊन संवाद साधला. यावेळी दैनिक जनसंचलन, सिटी न्यूज वृत्तवाहिनी आणि अल्पावधीतच नावारूपास आलेल्या हॅलो बुलढाणा पोर्टलची माहिती जाणून घेतली. गोडव्यात झालेल्या या मनोमिलनात त्यांनी विधानसभा लढवण्याची इच्छा प्रदर्शित केली. नव्हे तर मलाच शिवसेनेचे तिकीट मिळणार असून शंभर टक्के निवडणुकीत जिंकणार असल्याचं बुधवंत यांनी आत्मविश्वासानं दावा केला. लोकसभेत प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा पराभव झाला. त्यामुळे अनेक शिवसेना उबाठाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर जालिंदर बुधवंत यांच्या कार्यप्रणालीवर बोट ठेवून तक्रारीचा पाऊस पाडला. शिवाय त्यांनी केलेल्या घोटाळ्यांचीही चर्चा सोशल माध्यमातून सुरू आहे. त्यांच्या ठेकेदारी सर्वांना ज्ञात आहे. असं असतानाही त्यांनी विधानसभेचं मैदान गाजवणार असल्याचा दावा केलाय.
शिवसेना उबाठा महाविकास आघाडीचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर लोकसभा थोडक्यात हरले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला नामदार प्रतापराव जाधव सव्वा लाखांवर मताधिक्याने जिंकले होते. आता नाम आता नामदार जाधव काठावर पास झाले, पण प्राध्यापक नरेंद्र खेडेकरांसाठी हा पराभव एवढ्या मोठ्या निवडणुकीत पहिला आणि कदाचित शेवटचा ठरणारा वाटत आहे. अपक्ष रविकांत तुपकर पडले, पण तुपकर अडीच लाखांपर्यंत पोहोचले. एकट्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात त्यांनी चौऱ्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न इतकी प्रचंड मते मिळाली की जेवढी लोकसभेत डॉक्टर शिंगणे नाही मिळाली नव्हती. विशेष म्हणजे घाटावरून लीड घेऊन ते घाटाखाली गेले, याचा अर्थ प्राध्यापक खेडेकरांना फटका बसला. असं असताना आता विधानसभेत मीच तिकीट घेणार आणि जिंकून येणार असा दावा बुधवंत यांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनसह नुकताच लॉन्च झालेला नावारूपास आलेला अशी माहिती सिटी न्यूजला दिली आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.